नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
तिलारी धरणातून वाया जाणारं पाणी भांडुरा व धामणे येथील तलावाच्या माध्यमातून मार्कंडेय नदीत आणून सोडलं तर शिनोळी खुर्द, शिनोळी बुद्रुक, सुरुते, सरोळी, ढेकाळी या गावांसह सीमा भागातील बावीस गावातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न मार्गी लागणार असल्यानं आमदार राजेश पाटील यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे. त्यांच्या भूमिकेला विरोध करणाऱ्या अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांचा सोमवारी शिनोळी येथे मोर्चा काढून निषेध करण्यात आला. यावेळी खोराटे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बेळगावचे माजी महापौर शिवाजी सुंडकर म्हणाले, आमदार राजेश पाटील यांनी तिलारी धरणातील वाया जाणारं पाणी मार्कंडेय नदीत आणल्यास चंदगड तालुक्यातील पूर्व भागातील गावांसह सीमा भागातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. या प्रकरणी तुम्ही लक्ष घाला अशी विनंती त्यांनी बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांना केली होती. ते आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. यावेळी जानबा चौगुले म्हणाले, आमदार राजेश पाटील अपघाती आमदार नसून चंदगडच्या जनतेने विश्वासानं त्यांना निवडून दिलंय, त्यामुळे कुणीही अशी बेताल वक्तव्य करू नयेत. बाळासाहेब पाटील म्हणाले, तुम्ही कोणतीही माहिती न घेता आमदार राजेश पाटील यांना लक्ष्य करत असला तर आम्ही गप्प बसणार नसल्याचा इशारा दिलाय. आम्ही वाडवडिलांपासून पाण्यासाठी धडपडतोय, त्यामुळे असा विधायक प्रश्न मांडत असताना कोणी विरोध करत असेल तर ते चुकीचं असून आमदार पाटील यांच्या भूमिकेचं समर्थन सुरुते गावाचे सरपंच मारुती पाटील यांनी केलंय. यावेळी परशुराम पाटील, एस वाय पाटील, युवा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पांडुरंग बेनके, हजगोळी गावचे सरपंच विलास सुतार, कोली गावचे सरपंच संभाजी गावडे, गणपत गणपत कांबळे, राजू जाधव, उत्तम चांदेकर, नारायण पाटील, इराप्पा पाटील, आर बी पाटील, सुरेश पाटील, तुकाराम पाटील, अनंत गावडे उपस्थित होते. नामदेव बोकमुरकर यांनी सूत्रसंचालन केलं.